नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, दिनकरराव देवपूजा करत असतात, संगीता तिचं काम करत असते. इतक्यात काजल घरामध्ये येते. तिच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह असतं, काळजी आणि दुःख हे पाहून संगीता तिला विचारते, अगं काजूबाळा काय झालं, काय झालं असं विचारल्यानंतर काजल म्हणते, अगं आई आपलं प्रमोशन झाले. तेव्हा संगीता दिनकररावांना म्हणते, अहो बघा मी हिला सांगत होते ना. पुन्हा तिला काजल म्हणते, आपली पगारवाढ झाली आहे. तेव्हा सर्वांना समजतं आणि काजल हे संगीताला मिठी मारून सांगते, अगं आई आपली पगारवाढ झाली आहे, आपलं प्रमोशन झालं आहे, आता आपण बॉस होणार, असं म्हणून ती संगीताला मिठी मारते. दिनकरराव आणि संगीता या दोघांनाही खूप आनंद झालेला असतो. काजलने आणलेले पेढे असतात ती दोघांना भरवते, परंतु संगीता म्हणते आधी देवाला ठेव. त्याबरोबर संगीता आणि दिनकरराव यांना काजलचा खूप अभिमान वाटत असतो. आता दिनकरराव तिला सांगतात की पैसे थोडे सेव्हिंग करून ठेव.